मित्रांनो नमस्कार. आफ्रिकन बोअर 2 शेळ्या आणि 1 बोकड विक्रीसाठी आहे बागवान गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला दोन मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही आहे फर्स्ट जनरेशन आफ्रिकन बोअर, 6 दात, सोबत सेकंड जनरेशनचं पिल्लू आहे बोकड. क्वालिटीमध्ये शेळ्या आहे, पाहू शकता आपण. 6 दात आफ्रिकन बोअर फर्स्ट जनरेशन. आणि यानंतर ही पहा, ही दुसरी शेळी, ही आहे सेकंड जनरेशन आफ्रिकन बोअर, 6 दात, सध्या खाली आहे. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय, बोन साईज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे टॉपमध्ये आहे. आणि यानंतर हा पहा बोकड, हा आहे सेकंड जनरेशन बोअर, 6 दात, वजन 90 kilo. African Boer second generation, 6 दात, वजन 90 किलो आहे. Bagwan goat farm, Baramati, Pune. Mobile number आहे 8668371739. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. टॉप क्वालिटीमध्ये 2 शेळ्या आणि 1 बोकड आहे. धन्यवाद.